भारतीय ऑलिम्पिक हाऊसमधलं सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेल्या भारतीय खेळाडूंची ओळख करून देणारी एक वॉल. तर इंडिया हाऊसमधली ही वॉल नेमकी काय आहे याबद्दल सांगतायत रोहिणी गोसावी.
पॅरिसमध्ये म्हणजे या ऑलिम्पिकमध्ये ज्या काही नवीन गोष्टी झाल्या, काही गोष्टी अनेक गोष्टी नव्याने झाल्या, त्यातली एक गोष्ट आहे, जी आहे ती म्हणजे पॅरिसमध्ये असलेलं Indian Olympic House. ऑलिम्पिकच्या इतिहासात पहिल्यांदाच भारताला Indian Olympic House इथे मिळालेलं आहे आणि भारताची संस्कृती, कल्चर सगळं हे फ्रान्समध्ये सगळ्या जगाला दाखवण्याची ही एक संधी आहे. आणि या ऑलिम्पिक हाऊसमध्ये आपण सगळ्यात इंटरेस्टिंग जी गोष्ट मला सापडली आहे ती म्हणजे ही इंडियन ऑलिम्पियन वॉल आहे. या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताचे जे एकशे सतरा खेळाडू सहभागी झालेले आहेत त्या सगळ्यांचे फोटो या वॉलवर आहेत. आणि ही एक त्यांनी झाड बनवलंय, एक इंडियन इंडियन ऑलिम्पियन ट्री आहे आणि त्या झाडाला लागलेली हे सगळे फोटो त्यांनी ते ठेवलेत. आणि आपण बघितलं तर ते काही मराठी चेहरे जे सहभागी झाले ते आपल्याला दिसत आहेत. प्रवीण जाधव आहे आर्चरीमध्ये, अविनाश साबळे आहे ऍथलेटिक्स मध्ये, असे काही मराठी चेहरेही दिसत आहेत. नीरज चोप्रा ज्याच्याकडून सगळ्या भारतीयांना खूप जास्त यावेळेला ही अपेक्षा आहे गोल्ड मेडलची, त्याचा फोटो आहे. आणि या सगळ्या जे ऑलिम्पियन्स आहेत, सगळे जे ऍथलीट्स आहेत, या सगळ्यांचे फोटो या ठिकाणी आहेत. आणि आपल्याला कुठे कुठे गोल्ड मेडल मिळू शकतं, कुठे कुठे मेडल्स मिळू शकतात, हे सगळे सगळ्या खेळाडूंची ओळख आपल्याला या वॉलवरून होते आणि आपल्यालाच नाही सगळ्या जगाला होणार आहे. आणि हे सगळे आपले खेळाडू आपलं प्राईड आहे. त्यामुळे ही वॉल हे या इंडियन ऑलिम्पिक हाऊस मधलं हे एक महत्वाचं अट्रॅक्शन आहे. रोहिणी गोसावी, झी चोवीस तास, paris.
Zee चोवीस तास.